नमस्कार श्रोते हो, आज आपण ज्ञानेश्वरी ग्रंथातील 170च्या पुढील वव्या पाहूयात. ओम नमो ज्ञानेश्वरा. येथे आले असती आघवे, परी कवनेसी म्या झुंजावे, हे राणी लागे पहावे म्हणोनिया. बहुत करोनी कौरव हे अंतुर दुस्वभाव, वाटे वेविनहाव बांधती झुंजी. झुंजांची आवडी धरती, परी संग्रामी धीर नव्हती. हे सांगोनी राया प्रती काय संजयो म्हणे. ऐके अर्जुना इतके बोलला, तव श्रीकृष्णे रथु पेलिला. दोही सैन्या माझी केला उभा तेनी. जेथे भीष्म द्रोणादिक जवळिकेची सन्मुख, पृथ्वीपती अनिक बहुत आहाती. तेथे स्थिर करुनिया रंथू अर्जुन असे पहातू, हा तो दळ भार समस्तू संभ्रमेसी. मंग देव म्हणे देख देख हे गोत्र गुरु अशेख, तव कृष्ण मनी नावेक विस्मयू जाहला. तो आपण या आपण म्हणे येथी काई कवने जाणे, हे मनी धरिले येणे परी काय आश्चर्य असे. ऐसी पुढीलसे घेतू तव सहज जाणे हृदयस्थू, परी उगा असे निवांतू तिये वेळी. तव तेथे पार्थ सकळ पितृ पितामह केवळ, गुरुबंधू मातुळ देखता जाहला. इष्टमित्र आपुले कुमारजन देखिले, हे सकळ असती आले तया माझी. सुहज्जन सासरे अनिकही सखे सोयरे, कुमार पौत्र धनुर्धरे देखिले तेथ. इथे माऊली म्हणतात, राजा ऐक, अर्जुनाने असे म्हटल्यावर श्रीकृष्णाने रथ हाकला आणि दोन्ही सैन्यामध्ये नेऊन उभा केला, जिथे भीष्म द्रोणादिक आप्तसंबंधी व इतर राजे समोर उभे होते.
तेथे रथ स्थिर होताच अर्जुन मोठ्या उत्सुकतेने त्या सैन्याकडे पाहू लागला. भ्रमल्यासारखा होऊन तो देवास म्हणू लागला, देवा, पहा पहा, हे तर सर्व आमचे आप्तवर्ग व गुरु आहेत. हे ऐकून श्रीकृष्णास क्षणभर आश्चर्य वाटले. तो आपल्या मनात म्हणाला, त्याच्या मनात काय विचार आला आहे? याच्या चित्तात काहीतरी विलक्षण विचार असला पाहिजे. परंतु मुखाने काहीही न बोलता श्रीकृष्ण शांत राहिले. त्यावेळी सहेतुकपणे आश्चर्याने पाहत स्तब्ध राहिले. तेव्हा तेथे अर्जुनाने आपले सर्व वडील, आजोबा, गुरु, बंधू, मामा यांना पाहिले. आपले इष्टमित्र, कुमार हे सगळे त्यामध्ये आलेले पाहिले. तसेच जिवलग मित्र, सासरे, सोयरे व नातवांनाही त्यांनी त्या ठिकाणी पाहिले. जया उपकार होते केले, की आपदी जे रक्षिले, हे असो वडील धाकुले आदि करुनी. ऐसे गोत्रची दोही दळी, उदित झाले असे कळी, हे अर्जुने तिये वेळी अवलोकिले. तेथे मनी गजबज जाहली, आणि आपेसी कृपा आली, तेणे अपमाने निघाली वीरवृत्ती. जिया उत्तम कुळीचिया होती, आणि गुणलावण्य अंथी, तिया आणिक ते नासाहती सतुजपणे. नवे आवडीचेनिया भरे, कामुक निज वनिता विसरे, मंग पांडे विनानुसरे भ्रमला जैसा. की तपोबळे रिद्धी, पातलिया भ्रंशे बुद्धी, मंग तया विरक्तता सिद्धी आठवेना. तैसा अर्जुन तेथे जाहले, असते पुरुषत्व गेले, जेते अंतःकरण दिधले कारुण्यासी. देखा मंत्रज्ञु बरुळू जाय, मंग तेथे का जैसा संचारू होय, तैसा तो धनुर्धर महामोहे आकळिला. म्हणूनी असता धीरू गेला, हृदया द्रावो आला, जैसा चंद्रकळी शिवतला सोमकांतू. तया परी पार्थू अति स्नेहे मोहितू, मंग सखेदासे बोलतू श्रीअच्युतेसी.
ज्याच्यावर आपण उपकार केले होते, ज्याचे संकटसमयी आपण रक्षण केले होते, ते सर्व लहान थोर आलेले पाहिले. सर्व आपले गोत्रजच दोन्ही सैन्यामध्ये आलेले, युद्धाला सज्ज झालेले असे अर्जुनाने त्यावेळी पाहिले. त्याचे मन बावरून गेले. त्याच्या मनात गोत्रजाविषयी सहज करुणा उत्पन्न झाली. त्यामुळे वीरवृत्तीचा अपमान होऊन ती अर्जुनाला सोडून निघाली. ज्या स्त्रिया उत्तम कुळातील असून गुणी व लावण्यवती असतात, त्यांना आपल्या मानीपणामुळे दुसऱ्या स्त्रियांचे आपल्या घरात वर्चस्व सहन होत नाही. ज्याप्रमाणे नवीन स्त्रीच्या आवडीच्या भरात विषयी पुरुष आपल्या स्त्रीस विसरून भ्रम झालेल्या माणसाप्रमाणे योग्य ते वाचून तिच्या नादी लागतो, किंवा तपोबलाच्या योगाने रिद्धिसिद्धी प्राप्त झाल्या असता वैराग्यशील पुरुषाच्या बुद्धीस भ्रम पडून त्याला ज्याप्रमाणे वैराग्याची आठवण राहत नाही, त्याचप्रमाणे तिथे अर्जुनाचे झाले. अंतःकरणात कारुण्यास थारा दिल्यामुळे त्याची वीरवृत्ती गेली. असे पहा, मांत्रिक मंत्रोच्चार करण्यात चुकला म्हणजे त्यालाच भूतबाधा होते. त्याप्रमाणे त्या धनुर्धर अर्जुनाला महामोहाने ग्रासले. त्यामुळे त्याचे स्वाभाविकच धैर्य खचले. हृदयात दयेचा पाझर फुटला. ज्याप्रमाणे चंद्रकिरणाचा स्पर्श होताच चंद्रकांत मण्यास पाझर फुटतो, त्याप्रमाणे अर्जुन अतिस्नेहाने मोहित झाला आणि मग खेदयुक्त अंतःकरणाने श्रीकृष्णास बोलू लागला. इथे आपल्या पहिल्या अध्यायातील 192 ओव्या झालेल्या आहेत. आज आपण इथेच थांबूयात. झालेली सेवा मी श्री माऊलींच्या चरणी अर्पण करते आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. ओम नमो ज्ञानेश्वरा.